आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Tasgaon येथे महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक सेना यांच्या वतीने पैगंबर जयंती निमित्त जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. उद्घाटनस प्रसंगी आमदार रोहित दादा पाटील उपस्थित होते. बक्षीस वितरण आदरणीय आमदार साहेब, शिक्षक बँकेचे चेअरमन संतोष जगताप, अविनाश गुरव सर, शब्बीर तांबोळी सर, शिक्षक सेनेचे राज्य अध्यक्ष मुस्ताक पटेल, जिल्हाध्यक्ष आशफ मोमीन, जिल्हा सचिव मंजूर पटेल, जिल्ह्यातील सर्वच उर्दू शाळांमधील अनेक शिक्षक शिक्षिका. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते. मुस्ताक पटेल सर यांनी उर्दू शिक्षणाचा दर्जा तसेच शिक्षकांच्या व्यथा मांडल्या. त्यावर आमदार रोहित दादा पाटील यांनी विधानसभेत उर्दू शिक्षणाचा दर्जा वाढीसाठी शंभर टक्के प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. आमदार इद्रिस नायकवाडी यांनी उर्दू शिक्षणासाठी निधी खेचून आणू व शिक्षकाच्या समस्या शासनापर्यंत पोहोचवू अशी ग्वाही दिली. वक्तृत्व स्पर्धेत जिल्ह्यातील उर्दू शाळांमधील ऐंशीहून अधिक विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. यामध्ये खाजगी अनुदानित शाळा लहान व मोठा गट आणि जिल्हा परिषद शाळा लहान व मोठा गट असे चार गट पाडण्यात आले. यावेळी शिक्षक सेनेच्या वतीने आदर्श शिक्षक पुरस्काराचे वितरण करण्यात आले. तसेच वक्तृत्व स्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यामध्ये स्मरणचिन्ह, सर्टिफिकेट व मेडल मुलांना देण्यात आले. या कार्यक्रमांमध्ये खाजगी अनुदानित शाळामध्ये मिरजेतील चांद उर्दू स्कूलच्या विद्यार्थिनी हुमैरा मुशरीफ हिने लहान गटामध्ये प्रथम क्रमांक पटकावला, तर मोठ्या गटामध्ये मुइजा मुशरीफ हिने तिसरा क्रमांक पटकाविला. मोठ्या गटामधील यैमन पटेल हिला उत्तेजनार्थ पुरस्कार देण्यात आले. या कार्यक्रमात जिल्हा परिषद शाळा लहान व मोठा गट प्रत्येकी सहा नंबर आणि खाजगी अनुदानित शाळा लहान गटमध्ये पाच व मोठ्या गटांमध्ये सहा क्रमांक काढण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी किस्मत पटेल सर, सरफराज पटेल सर, अंजुम तहसीलदार मॅडम, समरीन बागवान मॅडम, सुतार मॅडम, अब्दुलरझाक मुजावर सर, जुबेर शेख सर, त्याचबरोबर संघटनेचे जिल्ह्याचे सर्व प्रमुख पदाधिकारी, महिला शिक्षक व शिक्षिका यांनी परिश्रम घेतले. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.